थंडिचे दिवस होते. काकू आणि मी दोघेच रात्री शेतामध्ये होतो. मी आणि काकू एकाच चादरीमध्ये होतो. मला काकूचा मागचा स्पर्श होत होता. मग मला राहवले नाही. मी काही विचार न करता ते काम सुरू केले. नमस्कार मित्रांनो, मी अंकुश. माझ्या वडिलांना एक सावत्र भाऊ आहे, सुरेश. मागच्या महिन्यात सुरेश काकाचे लग्न झाले, पण माझ्या वडिलांचे आणि सुरेश काकांचे जमत नसल्यामुळे सुरेश काका शेतामध्ये राहत होते. सुरेश काका माझे सावत्र काका होते, तरी पण ते मला खूप जीव लावत असे. मी जास्त त्यांच्याकडेच राहत होतो. त्यांची बायको उर्मिला काकू पण मला जास्त जवळ घेत असे. कधी कधी काकू माझ्यासोबत वेगळंच वागत असे. त्या मला कधी मिठीत घेत आणि कधी तर मी त्यांच्या घरी गेलो की मला त्यांच्या मांडीवर झोपवत, कधी माझ्या गालावर किस करत. मी काकूला म्हणायचो, काकू मी लहान नाही, मोठा आहे, हे असं लहान लेकरासोबत करत असतात. मग मला उर्मिला काकू म्हणाली, तू किती मोठा आहे बघेल मी कधीतरी. मला तर समजत नव्हते की काकू असं का करते. मला तर त्या कधी असं बोलायच्या, मी तर हैराण होत असे. एक दिवस मी सुरेश काकाच्या घरी गेलो. काका नव्हते, ते कुठेतरी बाहेर गेले होते. उर्मिला काकू आंघोळीला बसली होती. मला बघून काकू म्हणाली, अंकुश बरं झालं तू आला, जरा बादलीमध्ये थंड पाणी घेऊन ये. मी थंड पाणी घेऊन काकूकडे गेलो. मी तिथे गेलो आणि मला उर्मिला काकूचे नको ते दिसले. मला तर असे वाटत होते की मला बघून काकू परत मला ते पूर्णपणे दाखवायचा प्रयत्न करत आहे. मग मी लगेच तिथून निघून आलो. मला ते बघितल्यापासून माझे मन स्थिर राहत नव्हते. मला ते परत परत डोळ्यासमोर येत होते. मग माझे मन भटकत असे. मला तर आता राहवत नाही नव्हते. माझ्या मनात आता ती भावना निर्माण झाली होती. मला सुचत नव्हते की काय करावं. थोड्या वेळाने सुरेश काका आमच्या घरी आले आणि मला म्हणाले, अंकुश मी 2 दिवस बाहेरगावी जात आहे. तू शेतामध्ये जा आणि तुझ्या काकूसोबत राहा. मी जोपर्यंत येत नाही तू तिथेच राहा. मी शेतामध्ये गेलो. आता मी काकूकडे एक वेगळ्याच नजरेने बघू लागलो. मी काकूकडे आलो. काकू मला म्हणाले, अंकुश तू का निघून गेला होता? मी म्हणालो, असंच मला थोडं काम होतं. उर्मिला काकू, आता तुझे काका नाही, 2 दिवस तू माझ्यासोबत आहे. आता मी बघते तू किती मोठा झाला आहे ते. मी काकूला म्हणालो, म्हणजे? उर्मिला काकू, काय नाही, मस्करी मस्करी केली रे तुझी. रात्र झाली, थंडीचे दिवस होते. उर्मिला काकूने अंथरून टाकले. मी एक वेगळी चादर घेऊन झोपलो. उर्मिला काकूचे सर्व काम आवरले आणि काकू पण झोपायला आली.
मला झोपलेलं बघून ऊर्मिला काकू म्हणाली, अंकुश थंडी खूप आहे, तुला एक चादरीमध्ये थंडी वाजेल. नंतर काकूने एकावर एक दोन चादरी केल्या. दोन्ही आम्ही अंगावर घेतल्या. मी आणि ऊर्मिला काकू आता एकाच चादरीमध्ये होतो. मला जसा काकूचा मागून स्पर्श झाला, माझ्या अंगामध्ये एक वेगळीच भावना निर्माण झाली. मी आज सकाळीच ऊर्मिला काकूचे नको ते बघून मला दिवसभर काही सुचत नव्हते की काय करावं. मला आता परत ते आठवायला लागलं. मला ऊर्मिला काकू म्हणाली, जर जास्त थंडी वाजली तर मला मिठी मारून झोप. काकूने माझ्याकडे पाठ केली होती. मग मी तर काकूला स्पर्श करू लागलो. मला तर आता राहवत नव्हते. माझ्या मनात तर सकाळपासून ते काम करायची भावना निर्माण झाली होती. मला आता काय करावं ते सुचत नव्हतं. मी आता मागचा पुढचा विचार करत न करता नको ते करायला लागलो. ऊर्मिला काकू झोपलेली होती. मग मी नको ते करून बसलो. मी लवकरच ते आवरले आणि झोपून राहिलो. सकाळी मला लवकर जाग आली नाही. मला ऊर्मिला काकूने उठवले आणि म्हणाली, उठ लवकर, सकाळ झाली. मी उठलो. मला वाटलं की मी जे काही रात्री केलं ते ऊर्मिला काकूला कळालं नाही. पण थोड्या वेळाने काकू मला म्हणाली, मी बघितलं तू किती मोठा झाला आहे ते. मी तर आता शरमलो होतो. मला रात्रीचं सर्व ऊर्मिला काकूला समजलं होतं. मी शरमून काकूला म्हणालो, काय झालं काकू? ऊर्मिला काकू, अरे तू मोठा झाला आहे, पण तुला अजून माहीत नाही की काम कसं करत असतात. आज मी सांगेन तुला की काम कसं करतात तर. काकूला आता सर्व समजले होते की ऊर्मिला काकूला अगोदरपासूनच माझ्यासोबत, पण त्या मला काही असं ओपन बोलत नव्हत्या. मला खूप वेळा ऊर्मिला काकूने ते इशारे दिले होते. आता तर ऊर्मिला काकूने दिवसभर माझ्यासोबत ते काम केले आणि रात्री पण मी झोपलो नाही आणि ऊर्मिला काकू पण. मला ऊर्मिला काकूने सांगितले की आता तुला कधी पण माझ्यासोबत काम करायचे आहे.